नमस्कार, नीतूज कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. सातारकरांची पहिली पसंती कशाला असेल तर या काळ्या घेवड्याच्या डाळीच्या आमटीला. पंचपक्वान्नांपेक्षा भारी अशी चव सातारकर कधीच विसरणार नाहीत आणि कुठेही गेले तरी आपली ही काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी आवर्जून करून खाणारच. बाजरीची भाकरी किंवा इंद्रायणी भात याच्यासोबत तर अप्रतिम लागते. बरं, या डाळीची आमटी खायची असेल तर तुम्ही अस्सल सातारकरच असायला हवेत किंवा तुमचे कोणीतरी नातेवाईक सातारकर असायला हवे, कारण दुकानामध्ये किंवा इतर ठिकाणी ही डाळ मिळणं थोडंसं मुश्किलच आहे. सातारा जिल्ह्यामध्ये या काळ्या घेवड्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर होतं, त्यामुळे सातारा जिल्ह्यातील कोणत्याही गावांमध्ये, घरांमध्ये तुम्हाला ही डाळ अगदी आवर्जून मिळेल. लोणंदसारख्या ठिकाणी देखील ही डाळ मिळते, कारण बरेचदा गावावरून बारामतीकडे येताना आम्ही लोणंदला खास ही डाळ घेण्यासाठी थांबलेलो आहोत आणि डाळ घेऊनच आलेलो आहोत, कारण बारामतीला आल्यानंतर आम्हाला ही डाळ मिळत नाही. एकतर आईनं दिली तर किंवा दुकानातून आणावी लागते, ते पण गावाकडच्या दुकानातून. ही घरगुती तयार केलेली डाळ आहे. डाळ करताना घेवडे आधी छान भाजून घेतले जातात आणि नंतर जात्यावर किंवा हल्ली मशीनवर सुद्धा ही डाळ बनवली जाते. डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत छान मऊ शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही जर ही डाळ पातेल्यात शिजवणार असाल तर डाळ शिजताना अर्धी पळी तेल टाकायचे, म्हणजे डाळ जास्त उतू जात नाही. आणि वरती आपण पुरण शिजवण्यासाठी जसं वरच्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी टाकतो तसं पाणी टाकायचे, म्हणजे लवकर आणि छान मऊ शिजते. तर इथे आपण कुकरला डाळ शिजवून घेतोय. ही आमटी करण्यासाठी खूप जास्त तयारी करावी लागत नाही किंवा खूप जास्तीचं वाटण देखील काढावं लागत नाही. अगदी झटपट होणारी आणि अप्रतिम लागणारी अशी ही आमटी आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता आणि यासाठी फक्त लसूण खोबऱ्याचं वाटण घ्यायचं आहे. हे तुम्ही ताजं ताजं देखील काढू शकता. इथे मी नेहमीच्या वापरासाठी असं डब्यामध्ये लसूण खोबऱ्याचं वाटण करून ठेवत असते. तर इथे 2 चमचे लसूण खोबऱ्याचं वाटण काढलेलं आहे. या आमटीला बरेच जण बारीक चिरलेला कांदा फोडणीमध्ये टाकतात, पण मी इथे हे काहीच टाकणार नाहीये. इथे कुकर आपला व्यवस्थित गार झालेला आहे आणि आता आपण ही डाळ व्यवस्थित घोटून घ्यायची आहे. छान मऊ शिजलेली डाळ पळीच्या साह्याने देखील पटकन घोटली जाते किंवा तुम्ही रवीच्या साह्याने तिला छान बारीक करून घ्या. पावसाळ्याच्या दिवसात भाजीपाला चांगला मिळत नाही, महागही मिळतो किंवा काही वेळा बाहेर पडणं देखील कठीण होतं. तर अशा वेळी म्हणजे पावसाच्या दिवसात खास करण्याच्या या काही रेसिपीज आहेत. सांडगा, काळ्या घेवड्याची डाळ किंवा बेसन, कुरडईची भाजी अशा काही मस्त आपल्या ठेवणीतल्या आणि अस्सल पारंपरिक रेसिपीज या सगळ्यांनाच आवडतात. इथे आपण डाळ छान घोटून घेतली आहे. पातेल्यामध्ये 2 पळ्या तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्तीचं टाकलं म्हणजे मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी ही आमटी बनते.
तेलामध्ये जिरी, मोहरी, हिंग असेल तर आणि लसूण, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता याची फोडणी करायची आहे. थोडीशी हळद आणि घरचा काळा मसाला हा देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण थोडीशी तिखट आमटी झाली म्हणजे खायला मस्त लागते. तर 2 चमचे इथे मी तिखट टाकलेलं आहे. छान परतून घ्यायचे. हा मसाला जास्त करपू द्यायचा नाही. त्यानंतर लगेचच आपल्याला ही घोटून घेतलेली डाळ टाकायची आहे. गरजेप्रमाणे या डाळीमध्ये पाणी वाढवायचे आणि तुम्हाला हवा तेवढा रस्सा करायचा आहे. चवीनुसार मीठ टाका. ही फोडणी दिल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटे आमटी छान उकळू द्या. मस्त घरभर याचा सुगंध सुटतो. अगदी भूक नसेल त्याला देखील भूक लागेल आणि जो भुकेला आहे तो नक्कीच 4 घास जास्तीचे खाईल. तुमच्याकडे ही आमटी करतात का आणि तुम्हाला आवडते का हे देखील नक्की सांगा. सातारकर असाल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक कराल, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढच्या अशा छान छान आपल्या गावाकडच्या आठवणीतल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.